नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, आत्ता या 2025-26च्या प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भाने जवळजवळ सगळ्या एंट्रन्स एक्झाम जे तर ऑलरेडी संपलेल्या आहे. उद्या 18 मे आहे आणि 18 मेला एक अतिशय महत्त्वाची परीक्षा ही NTAकडनं कंडक्ट केली जाणार आहे, ती म्हणजे JEE advance. So ज्या ज्या विद्यार्थ्यांनी JEE मेन्समध्ये चांगलं परफॉर्म केलेलं होतं आणि जे JEE ॲडव्हान्ससाठी इलिजिबल झालेले होते, अशा मुलांनी JEE ॲडव्हान्ससाठी ऑलरेडी ॲप्लिकेशन प्रक्रिया पूर्ण केलेली असेल. त्यांचे ॲडमिट कार्डसुद्धा ऑलरेडी रिलीज झालेले आहेत, ते आपण प्रिंटआउट त्याचे घेतले असतील. तर उद्या 18 मेला जे तर JEE मेन्सची, JEE ॲडव्हान्सची परीक्षा जी आहे तर ही NTAकडनं कंडक्ट होती आहे. JEE ॲडव्हान्ससाठी जे जे विद्यार्थी ॲपियर आहेत, अशा सगळ्या विद्यार्थ्यांना Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. JEE मेन्सचे, JEE ॲडव्हान्सचे एकूण दोन पेपर आहेत. पहिला जो पेपर आहे तो सकाळच्या सेशनमध्ये आहे आणि दुपारच्या सेशनमध्ये एक पेपर आहे. जे विद्यार्थी या दोन्ही पेपरमध्ये चांगलं परफॉर्म करतील, अर्थात त्यांचं सिलेक्शन हे IITसाठी होईल. आणि ज्या मुलांना या परीक्षेमध्ये चांगलं यश नाही मिळालं दुर्दैवानं, तर हे सगळे विद्यार्थी त्यांच्या JEE मेन्सच्या चांगल्या स्कोरवर NIT, IIIT आणि government funded technical institute, GFTIS या सगळ्या प्रवेश प्रक्रियेमध्ये ते भाग घेऊ शकतात. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांनी JEE ॲडव्हान्ससाठी ॲप्लिकेशन प्रोसेसमध्ये भाग घेतलेला आहे, अशा सगळ्या मुलांना JEE ॲडव्हान्सच्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आपण या परीक्षेमध्ये अतिशय चांगलं यश मिळवावं आणि आपला आयुष्याचा पुढचा ग्राफ जो आहे तो उंचवत जावा यासाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.